पहिलीपासून हिंदी सक्तीचा राज्य सरकारच्या वतीनं जी आर काढण्यात आला होता आणि त्यानंतर एक प्रकारचा संपूर्ण महाराष्ट्रभर संताप उसळल्याचं पाहायला मिळालं. यानंतर विधिमंडळ अधिवेशनाच्या अगोदर राज्य शासनानं हा जी आर मागे घेतला. मात्र या जी आरच्या निमित्तानं एक अभूतपूर्व अशी राजकारणामध्ये एक घटना घडली. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव ठाकरेंची जी शिवसेना आहे ही कुठेतरी एका एकत्र येताना या निमित्तानं पाहायला मिळालं. काल या निमित्तानं मेळावा देखील पार पडला. विजयी सभा एका अर्थानं त्याला त्याला संबोधलं गेलं तर ती ती काल सभा पार पडली. मात्र या दरम्यान असं झालं की अनेक व्यापाऱ्यांवरती हल्ले करण्यात आले, मराठी बो बोलणार नाही असं सांगणाऱ्यांना मारहाण करण्यात आली. या सगळ्या पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्रातलं वातावरण ढवळून निघालेलं आहे. आज आपण पुण्यातल्या बोहरी आळीच्या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी असणाऱ्या व्यापाऱ्यांशी आपण संवाद साधणार आहोत. हे सगळे पुण्यामध्ये वर्षानुवर्ष राहणारे व्यापारी आहेत, त्यांच्याशी आपण आज संवाद साधून एकंदरीत काय परिस्थिती आहे या ठिकाणची हे जाणून घेऊ. काका, तुम्ही कधीपासून इथे राहताय आणि मराठीचा जो सध्या वाद आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मी गेले बऱ्याच वर्षापासून राहतो. माझा जन्म देखील सुद्धा इथंच झाला आहे, म्हणजे साईबाबांचा जन्म इथं झाला आहे.
हम्म.
वयाच्या अकरा वर्षी आई वडील लग्न करून पुण्यामध्ये आले.
हम्म.
तर पुणे शहराचा इतिहास हा मोठा आहे त्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर.
बरोबर.
आणि आमच्यासारखे कार्यकर्ते हे एका विशिष्ट समाजामध्ये आम्ही जन्म घेतलेला नाही आहे.
हम्म. बरोबर.
या ठिकाणी सर्व जाती धर्माची लोकं आहेत.
हम्म. हम्म.
सर्व जाती धर्माच्या लोकांमध्ये आम्ही बसतो, उठतो, गणेशोत्सव साजरा करतो, दहीहंडी साजरी करतो, नवरात्र साजरी करतो, बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करतो, शिवजयंती, शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो, अनेक साजरा करत असतो.
बरं. हम्म.
मी रामेश्वर चौक तरुण मंडळाचा गेले पन्नास वर्ष आले मी अध्यक्ष म्हणून काम करतो गणेश उत्सवाचा. आज म्हणजे आम्हाला काय एवढं विशेष वाटत नाही आहे.
बरं बरं.
आणि या ठिकाणी खेळीमेळीचं वातावरण आहे सगळं.
हम्म. हम्म.
हे कुठल्याही कार्यकर्त्याबरोबर आम्ही बसलो उठलो तर भाऊबंदकीप्रमाणे आम्ही बसत असतो, उठत असतो.
हम्म.
पण एक तितकं सत्य आहे की महाराष्ट्रामध्ये आपण जर राहत असाल, महाराष्ट्रामध्ये आपण धंदा करत असतो, तर मग शक्यतो नव्याण्णव टक्के नाही, एकशे एक टक्का लोकांनी मराठी बोललं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
ज्याला मराठी येत नसेल तो हिंदीमध्ये बोलत असेल तर त्यांनी तोडकं मोडकं का होईना शिकायला सुरुवात केली पाहिजे.
हम्म.
आज तुम्हाला मी सांगतो, मी राजस्थानवरून आमच्या आई वडील ज्याला आम्हाला पुणे शहरामध्ये आले तर आम्ही राजस्थानचं सगळं नाते गोती सगळं विसरून गेलो.
हम्म. हम्म.
म्हणजे जैन समाजामधली देखील सुद्धा भाषा मी विसरून गेलो आहे, लक्षात ठेवा.
बरं.
म्हणजे जैन समाजामध्ये कुणी जर मला विचारलं नाती गोती कुठली आहेत काय कुठली आहेत, मी कानाडोळा करतो तिथनं निघून जातो.
हम्म.
तेवढं मराठी बांधवावर माझं प्रेम आहे. आज आज माझ्याकडे दुकानापाशी जर तुम्ही संध्याकाळी आला तर कमीत कमी पाच पन्नास कार्यकर्ते मित्रपरिवार मराठी इथे येऊन बसलेला असतो.
बरोबर. हम्म.
सर्व खात्याशी माझे संबंध आहे.
हम्म.
मी आम्ही कधी असा दुजाभाव केला नाही आहे.
हम्म.
माझी मुलं देखील सुद्धा मराठी शाळेमध्ये जातात आज बी.
हम्म.
मी त्यांना क्लिअर कट सांगत असतो, मराठी बोलायला शिका, महाराष्ट्रात राहतोय ना तर आपल्याला मराठी बोलणं ही काळाची गरज आहे.
हम्म. हम्म.
या सगळ्या गोष्टी आज आमच्याकडे कस्टमर बी आले ना, कोणी जर हिंदीमध्ये बोललं तर आम्ही त्याला सांगतो बाबा आपण महाराष्ट्रामध्ये राहतोय, आपल्याला मराठी बोलणं ही काळाची गरज आहे.
हम्म. हम्म. असं तुम्ही स्वतः सांगता?
हा स्वतः सांगतो मी, कारण माझं माझ्याकडे कसं बोलणारे पुष्कळ लोक येतात.
बरं. बरं.
आणि माझ्या जनसंपर्क कार्यालयाचं पंधरा वर्षा अगोदर शर्मिलाताई ठाकरेंनी ओपनिंग केलेलं आहे.
म्हणजे तुम्ही मनसेमध्ये होते?
मनसेमध्ये पंधरा वर्ष अगोदर होतो मी.
बरं.
हे शर्मिलाताई ठाकरेंनाही माहिती आहे, मनसेच्या सगळ्या कार्यकर्त्यांना माहिती आहे, राजसाहेब ठाकरेंनाही माहिती आहे, बऱ्याच जणांना माहिती आहे.
हम्म. बरं बरं.
म्हणजे असं कधी जाणवलं नाही की बाबा.
हम्म.
आणि आमचे व्यापारी भाऊंचे सगळं मराठीमध्येच बोलतात.
हम्म.
आलेल्या व्यक्तीशी प्रेमाने बोलणार, दोन शब्द प्रेमाने बोलणार, माल देणार, ताई कसं आहे, अक्का कसं चाललंय, काय चाललंय.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि एखादी जर घटना अशी काही घडली आणि जर कुठल्या गरीब माणसाला किंवा गरीब मुलाला मदतीचा हात पाहिजे असेल तर पहिला व्यापारी आमचा धावून येतो, लक्षात ठेवा.
हम्म. हम्म. बरं.
जर आम्ही त्याला जर म्हटलं भाऊ जरा ह्याच्या छातीचं ऑपरेशन करायचं आहे, दोन तीन लाख रुपये खर्च आहे, मग तू सुरुवात तिथनं करणार तो डोनेशन द्यायला.
हम्म. हम्म. हम्म.
सुरेश शेठ किती मांडू पैसे, मग एक्कावनशे, अकराशे, एकवीसशे अशा पद्धतीने पैसे गोळा करून त्या मुलाच्या ऑपरेशनला आमच्या व्यापारी मंडळी, व्यापारी बांधव मदत करीत असतात.
हम्म.
नुसतं धंदा म्हणून यांनी बघितलं नाही, लक्षात ठेवा.
नाही पण काका, विषय काय होतोय की एखादा कस्टमर ज्या वेळेला येतोय आणि तो ज्या वेळेला त्याला आता जसं तुम्ही सांगितलं की कस्टमरची जी भाषा असेल त्याच्यामध्ये जास्त बोलणं सोयीस्कर असावं, बरोबर.
सोयीस्कर, बरोबर
परंतु ज्यावेळेस एखादा कस्टमर येतो तो म्हणतो मराठीत बोला आणि उद्दामपणे ज्या वेळेला उत्तर दिलं जातं तिथं कॉन्फ्लिक्ट निर्माण होतोय, मग मारहाण होते, मग कुठे काय वाद होत आहेत, या हे ह्याच्याबद्दल बोला तुम्ही.
होतं, बरोबर नाही. त्या टायमाला मग त्या माणसाने प्रेमाने बोललं पाहिजे.
हम्म.
येणाऱ्या कार्यकर्त्यांची उद्धटतेने बोलू नये.
हम्म.
उद्या जर मनसेचे दहा कार्यकर्ते जर या समोरच्या व्यापाऱ्याकडे गेले आणि तिथल्या लोकांना सांगितलं, बाबा तू हिंदीमध्ये बोलायचं तू मराठीत बोल, मग त्यांनी संयमाने बोललं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
भाऊ मी पुढं मागं मराठी शिकतोय, काळजी करू नका, पुढं मागं तुम्ही आलात त्या टायमाला मी तुमच्याशी मराठी बोलेल.
हम्म. हम्म. हम्म.
हे संयमाने बोललं पाहिजे.
हम्म.
वाद तिथं मिटू शकतो, वाद कधी पेटतो लक्षात ठेवा.
बरं. शब्दानं शब्द वाढत जातो.
शब्दाला शब्द वाढतो आणि जिद्दीला कशासाठी आपण वाकडे तिकडे बोलायचं, बोलून उपयोग नाही ना शेठ.
बरोबर. बरं.
त्या दिवशी म्हणून सगळ्यांनी त्या पद्धतीने बोललं पाहिजे.
बरं. आणखी बरं बरं.
ही प्रत्येकाची भूमिका पाहिजे. मी जर मोठ्या पोस्टला आहे म्हणून मी मराठी बोलणार नाही हे शब्द त्याचे चुकीचे.
हम्म. बरं.
बोललं पाहिजे मराठी. आपण महाराष्ट्रात राहतोय, धंदा करतोय, खातो पितो, मजा करतोय आणि महाराष्ट्रासारखं सुख कुठंच नाही आज.
हम्म.
तुम्ही कुठल्याही राज्यात जावा साहेब, कुठल्याही राज्यात जावा, माझं चॅलेंज आहे.
हम्म. हम्म.
आता बाळासाहेब ठाकरेंची भाषणं ऐकायला मी लहानपणी जातो शनिवारवाड्यावरती, दोन दोन तास बसून बाळासाहेब ठाकरेंची भाषणं ऐकली आहेत मी.
हम्म. हम्म.
आज मी राजसाहेब ठाकरेंचं भाषण मी ऐकायला जातो, लक्षात ठेवा.
हम्म.
मला पक्षाचे काय घेणं देणं नाही, पण राजसाहेब ठाकरे बोलण्यामध्ये एक नंबर माणूस आहे आणि लोक जातात भाषणाचा.
बरं. आणखी काही अ, व्यापारी आहेत आपल्यासोबत. काका, तुम्ही कुठले आहात? महाराष्ट्रानं तुम्हाला काय दिलं?
मी गुजरातचे आहे, कच्छवरून आलो आहे.
हम्म.
मला येथे तीस वर्ष झाले आणि मी कस्टमर संगत, गिऱ्हाईक संगत मराठीमध्ये बोलतो आणि ते मराठी भाषा चांगले वाटते आणि गिऱ्हाईक त्यांना पण सांगतो मराठीमध्ये बोलायचं.
हम्म. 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 आता जो वाद चालू आहे त्याबद्दल काय वाटतंय?
तर वाद चालले आता समजा ते म्हणजे काय त्यांना नाही येत, त्यांना समजून सांगायचा बाई मराठीमध्ये बोलत जा आणि आपण महाराष्ट्रात राहतो तर मरा मराठी बोलायला पाहिजे.
हम्म. हम्म.
तर दुसरी वेळा आले का शिकला पाहिजे असा आणि मरा मराठीमध्ये बोलायला पाहिजे.
बरं. बरं, आणखी काय आहे तुमचं काय म्हणणं आहे? हा सगळा जो वाद चालू आहे, राजकारण सुरू आहे की फक्त काय नेमकं काय सुरू आहे?
नाही, मराठी शिकणं महत्त्वाचं आहे, मराठी शिकायला पाहिजे.
हां.
कारण आणि ज्यांना नाही येत त्यांना येत तर त्यांना नाही येत तर त्यांनी हळूहळू शिकायला पाहिजे.
हम्म.
आता समजा कोण मराठी तर मराठी, पण एखादा माणूस नाही येत त्याला मराठी, तर त्यांनी स्वतःहून समजा पण आपल्या इथं राहायचं आहे, मग इथं मराठी शिकणं महत्त्वाचं आहे.
हम्म.
आणि त्यांनी स्वतःहून बळजबरीनं पण स्वतःहून शिकणं फार महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म.
Because हे भाषा जी आहे ना ही एकमेकाला समजायची आहे. मग तुमचं माझं माझं तुमचं समजणार कसं?
हम्म. हम्म.
तर फार महत्त्वाचं आहे शिकणं.
अगदी बरोबर आहे तुमचं म्हणणं, भाषा हे संवादाचं माध्यम आहे, परंतु ज्या वेळेला उद्दामपणे ज्या वेळेला उत्तरं दिली जातात, आता ते सुशील केडिया म्हणून आहेत, त्यांनी कशा पद्धतीचं वक्तव्य केलं बघितलं असेल.
माध्यम.
आता काल त्यांनी माफी मागितली, परंतु त्याचा सगळा परिणाम जो आहे तो व्यापाऱ्यांना टार्गेट झाले ना त्याच्यामुळे. बरोबर
मग अशा प्रकारे नाही व्हायला पाहिजे की जे आपण बोलतोय ते सगळ्यांच्यासाठी बोलतोय, अशा प्रकारे काहीतरी जे पण आपल्या तोंडातनं निघतंय तर अशा प्रकारे ते सगळ्यांना फॅक्ट म्हणजे त्याचं जे रिझल्ट आहे ते सगळ्यांना भोगतं.
बरोबर. हम्म.
पण अशा प्रकारे बोलताना थोडंसं व्यवस्थित बोललेलं बरं.
काका, तुम्ही मूळचे कुठले आहात? तुम्ही इथं कशा समरस झालात काय?
मी राजस्थानचा असा मूळचा, पण आमचं जन्म वगैरे सगळं इथेच झालं, आमचं शिक्षण पण इथेच झालं आहे.
हम्म. बरं.
आमच्या जवळजवळ सात पिढ्या महाराष्ट्रात गेलेल्या आहेत.
हम्म. आजवर अनेक महारा मराठी अमराठी वाद झाले, कधी तुम्हाला पुण्यामध्ये व्यापार करताना त्रास झाला का? तुमच्यावर कधी कधी बांधवांवरती हल्ले झाले, असं कधी झालं का?
नाही, पुण्यात असा कधी त्रास अजूनपर्यंत झालेला नाही आणि कोणावर असं झालेलं नाही आहे की हा मराठी अत्याचार वगैरे असं कधी कोणाचं झालेलंच नाही आहे.
हम्म. हम्म. पण हे का होतंय? कारण मराठी इथं समरस झालेत व्यापारी इथले, समजून घेतली भाषा म्हणून.
हां, इथली समजून घेतली सगळ्यांनी भाषा की बाबा ही मराठी आपल्याला इथं महाराष्ट्रात राहायचं आहे, मराठी बोलणं यायलाच पाहिजे.
हम्म.
जसं गुजरातमध्ये गेलं गुजराती लोकं बोलतात, तसं महाराष्ट्रात राहिल्यावर महाराष्ट्र बोलणं चा जरूर यायला पाहिजे.
हम्म. तुम्ही मूळचे कुठले? तुमची मूळ भाषा कुठली?
आमची राजस्थान मारवाडी भाषा आमची.
बरं.
हं.
आणि इथं किती कधी वर किती कधीपासून राहत?
इथं आम्ही सात वेळा आमच्या इथे गेले आहेत जवळजवळ आणि आमचा जन्म शिक्षण सगळं मराठी शाळेतच झालेलं आहे.
बरं. बरं.
हं.
आता जो वाद सुरू आहे तर तो राजकारण आहे, निवडणुका समोर ठेवून असं देखील सांगितलं जात आहे, तुम्हाला तसं वाटतंय का?
थोडं थोडं तसं वाटतंय की हे राजकारण असं चाललं असेल, पण हे व्हायला नाही पाहिजे, की सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे.
हम्म.
जर आता मराठी ह्याला येत नसेल तर त्यांनी मराठी बोलण्याची सक्ती त्याच्या नाही का, तू बाबा मराठी शिक.
हम्म.
आपण जर चांगलं बोललं तर पुढे माणूस शिकू शकतो तसं.
हम्म. हम्म.
हां.
आणखी काही व्यापारी आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधू. काका, तुम्ही कुठले आहेत?
मी आता पुण्यातलाच आहे,
बरं, प्रॉपर कुठले होते मूळ?
राजस्थान.
बरं. आणि आता इथं काय व्यापार करता काय?
इथं मिठाईचा.
बरं. आता जो वाद सुरू आहे मराठी अमराठी हिंदी हिंदी भाषिकांशी मोस्टली कॉन्फ्लिक्ट सुरू आहे, याच्याकडे तुम्ही कसं बघताय?
नाही, मराठीत तर बोलायलाच पाहिजे आपण. जर महाराष्ट्रात राहतोय, इथं जर पोट भरतोय आपण किंवा सगळं एन्जॉय करतोय आणि मराठी यायलाच पाहिजे आपल्याला आणि शिकायला पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
नसेल येत तर.
पण अनेक जण नाही शिकणार म्हणतात, आम्हाला काय करायचं ते करा सांगतात.
नाही नाही, चुकीचं आहे ते, ते चुकीचं आहे. नाही, ते महाराष्ट्र सोडून जावं त्यांनी.
हां, महाराष्ट्र सोडून जाऊ.
हां, त्यांना मराठी बोलायचं तर.
बरं.
हां.
नाही, बरोबर. आणखी आहेत काय तरुण तरुण सुद्धा आहेत, बोला. तुम तुमचं काय म्हणणं आहे?
काय नाही सर, मराठी शिकायला पाहिजे.
हां, तुम्ही कधीपासून राहताय काय?
मी ॲक्च्युली माझा आजोबा आलते आणि मी तिसरी पिढी आणि माझी चौथी पिढी पण, म्हणजे माझी पोरगी पण आता मराठी शाळेमध्ये शिकते आहे.
हां, बरं.
मला काय वाद नाही मराठी.
तू मराठी शाळेतच शिकला?
मी ॲक्च्युली मराठी आणि इंग्लिश मिडियम दोन्हीमध्ये होतो आम्ही.
अच्छा, बरं.
सेमी इंग्लिश होती आणि मराठी.
आणि आत्ता हा जो वाद चालू आहे ते
ते साहेब नाही, ते आपण ह्याच्यात नाही पडू शकत, कारण मराठी शिकायलाच पाहिजे ॲक्च्युली. म्हणजे ही गोष्ट आहे खरं म्हणजे मराठी शिकायला पाहिजे.
मराठी शिकायला पाहिजे. बरं. काही काहींचं असं म्हणणं आहे की हे सगळे निवडणूक डोळ्यासमोर ठेवून चाललंय, हिंदी भाषिक मतांसाठी भाजपकडनं अशा पद्धतीनं सुरू आहे, काय वाटतंय तुम्हाला?
नाही.
काय वाटतं?
तर तसं काय ॲक्च्युली काही राजकारणामध्ये काय नाही, पण बाकी ॲक्च्युली आपण भाषा आपण maharashtra राहतात, आम्ही आम आम्ही मी गुजरातवरून आलो आहे, माझी इथे चौथी पिढी आहे.
पण भाषा शिकायला पाहिजे. हम्म. हम्म.
पण आमच्या घरी पण आम्ही आपण आम्ही पण सगळं मरा मराठी बोलतो आहे आम्ही, असं असं हे काय नाही आहे.
हम्म. सगळे इकडे जे मराठी सणवार उत्सव जे असतात ते सगळे तुम्ही सांग.
आम्ही सगळं सग आमच्याकडे सगळे सण होतात, गणपती होतात, नवरात्र होतात, दिवाळी, सगळं सगळे सण होतात, दहीहंडी होतात, सगळंच होतात.
बरं. हम्म. आणि मग तुमचे आता जे इकडं पण असतील बा बांधव आहेत त्यांच्याशी संवाद साधताना कुठल्या भाषेत साधता?
नाही, तसं काही नाही. आता समजा समोरच्याला क- कुठली भाषा, पण आम्ही सहज म्हणजे समजा समजा गुजराती, पण आम्ही असं मराठीमध्ये समजा कोण आमच्याकडे कोण आलं तर आम्ही त्यांना सांगतो, बाबा तुम्ही मराठीमध्ये बोला, आपण मरा आणि सक्ती म्हणजे असं का समजा कोणाला येत नसेल तर त्यांना सांगा समजा की बाबा तुम्ही मराठी maharashtra राहतात तर थोडं मराठी भले थो तुटपुट पण बोलायला पाहिजे.
हम्म. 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 पण काय बोलतच नाही, नाहीच बोलणार माणूस.
मग ते मु मुरगाई आहे, मग ते त्याला उपयोग नाही आहे, ते चुकीचे आहे, ते बोलायलाच पाहिजे.
चुकीचं आहे.
आपण महाराष्ट्रात राहतो तर मराठीमध्ये बोलायला पाहिजे.
बरं. काका आहेत आपल्यासोबत. काका, तुमचा काय या ठिकाणचा अनुभव आहे? तुम्ही मूळ कुठले?
मी मूळ राजस्थानचा आहे इथं आणि आई वडील राजस्थानवरून इथं पुण्यामध्ये आले.
हां. हम्म.
त्यानंतर आमचा जन्म झाला इथं पुण्यामध्ये.
हम्म.
आणि माझं शिक्षणसुद्धा सरस्वती मंदिर संस्था बाजुरा रोड इथं झालं.
हम्म.
आणि शाळेमध्ये मराठी हा विषय एकदम सक्तीचा होता.
हम्म.
आणि मरा सरस्वती मंदिर संस्थेमध्ये माझं दहावीचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर वडिलांनी आम्हाला दुकानी बसवलं.
हम्म. हम्म. मग आता इतक्या वर्ष झालं तुम्ही व्यापाराच्या क्षेत्रामध्ये काम करताय, तुमचे असे कधी वाद झाले का भाषेवरून पुण्यात?
नाही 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 वाद कधी नाही झाले कधी नाही.
कधीच नाही. तुमचं काय विषय?
माझं मी माझं नाव भवरलाल आहे. मी राजस्थानचे आहे. मी एकोणीसशे पंच्याण्णवपासून ती मरा महाराष्ट्रामध्ये राहतो आहे.
हम्म.
माझी मुली पण महाराष्ट्र शाळा मराठीमध्ये जाते आहे.
हम्म. हम्म.
मराठी यायलाच पाहिजे सगळं.
सगळ्यांना मराठी यायलाच पाहिजे.
हां, यायला पाहिजे. आम्ही घरी जे बोलतो तरी मराठीच बोलतो असं आहे.
बरं. तर आपण पाहिलं की हे होते पुण्यातले व्यापारी बांधव होते जे अनेक राज्यातून आले, कोणी गुजरातमधून आले, कोणी राजस्थानमधून आलेलं आहे, कोणी अजून इतर राज्यातून आलेले आहेत. मात्र या सगळ्यांचं एकच म्हणणं आहे, महाराष्ट्रात जर तुम्हाला राहायचं असेल तर या ठिकाणची जी मातृभाषा आहे ती मराठी तुम्हाला यायलाच पाहिजे. ज्यांना येत नाही मराठी भाषा त्यांनी सरळ राज्य सोडून चालतं व्हावं असं देखील या व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.